महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं काही घडतंय की ज्यावेळी राज्यामध्ये सरकार स्थापन होतं, सरकार आपलं मंत्रिमंडळ जाहीर करतं आणि महाराष्ट्राला त्याचं काहीही वाटत नाही. ना फटाके, ना स्वागत, ना बॅनर, ना पोस्टर. पहिल्यांदा ही स्थिती महाराष्ट्राची आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला राज्यामध्ये आपलं सरकार आहे किंवा ते आपण निवडून दिलंय आणि त्या सरकारचं मंत्रिमंडळ स्थापन झालंय असं अजिबात वाटत नाही. ते का, या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, बघा इतिहास कसा पुढे पुढे सरकतो की यापूर्वी महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा राज्य सरकाराची स्थापना झाली, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ जाहीर झाले, तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये या सरकारमध्ये सहभागी असलेल्या लोकांचं, मंत्रिमंडळाचं, मंत्र्यांचं, मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं अगदी जोरदार पद्धतीनं स्वागत व्हायचं. पण ही वेळ पहिली अशी आहे की राज्यातल्या जनतेला या सरकारविषयी काहीही घेणं देणं वाटत नाही. हे सरकार आपण निवडून दिलंय असं राज्यातल्या जनतेला वाटत नाही. हे आपल्या मतावर हा पक्ष सत्तेवर आलाय आणि आपण त्यांना निवडून दिलंय अशा पद्धतीची भावना महाराष्ट्रामध्ये कुठेही ऐकायला मिळत नाही. आम्ही जेव्हा माध्यमाच्या जगतामध्ये काम करतो, लोकांशी संवाद करतो, राज्यभरातल्या लोकांशी या ना त्या कारणाने संबंध येतो, अनेकांशी बोलण्याचा योग येतो, विविध स्तरातील पत्रकारांशी जिल्हा राज्यभरातल्या चर्चा करण्याची संधी मिळते. अशा वेळेला सातत्याने एक गोष्ट कानावर सातत्याने पडते की लोकांमध्ये उत्साह नाही, अनुत्साह आहे आणि लोकांना असं वाटतं की हे सरकार आमच्या मतावर तयार झालेलं नाही, हे सरकार आम्ही जे निवडून दिलेलं सरकार नाही, हे सरकार आलेलं सरकार आहे. हे कुठून आलं याचा शोध चालू आहे, पण लोकभावनेच्या विरोधामध्ये स्थापन झालेलं हे सरकार आहे आणि त्यामुळे या सरकारचा राज्यभरामध्ये कुठे काही स्वागत समारंभ, कुठं उत्साह दिसत नाही. मराठवाड्यातल्या बीडसारख्या ठिकाणी तर अत्यंत वाईट अवस्था आहे. बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला असं वाटतंय सध्या की आपण मराठवाड्यात, महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रात नाही तर आपण बिहारमधली जनता आहोत की काय, अशी पद्धत परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये खून होत आहेत, बीड जिल्ह्यामध्ये लुटालूट होते, बीड जिल्ह्यामध्ये सर्रास खंडणीचा वापर सुरू आहे. बीड जिल्ह्यामधले जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत ते सातत्याने इतरांना धमक्या देत आहेत, स्वतःबरोबर हत्यारं घेऊन त्या जिल्ह्यामध्ये वावरत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारमध्ये बीड जिल्ह्यातले दोन दोन नेते हे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. या राज्याचे मुख्यमंत्री ज्या जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यामधल्या विविध वाईट घटनांची संशयाची सुई ज्या नेत्याच्याकडे जाते अशा नेत्याला आपण कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ महाराष्ट्रामध्ये देत आहे. याबद्दलही महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये एक प्रकारची चीड आणि निषेधाचं वातावरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतंय. नागरिकांचे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा प्रश्न अजिबात सुटलेला नाही, कापसाच्या भावाचा प्रश्न सुटलेला नाही. सोयाबीनचे दर आता तर चार हजारच्या आत त्यांचे दर आलेले आहेत आणि मराठवाड्यातला सोयाबीन उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. आणि या परिस्थितीमध्ये हे सरकार स्वतः जणू की आपण सर्व महाराष्ट्राच्या कल्याणाची जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे अशा प्रकारच्या भावनेमध्ये हे सरकार काम करताना आपल्याला दिसून येत आहे. आणि म्हणून या सरकारचं स्वागत कुठल्याही जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, परिसरामध्ये, परिवारामध्ये होताना दिसत नाही. जे जातीवाद करतात जाहीरपणानं, जे व्यासपीठावर जाऊन इतर धर्मांच्या बद्दल वाईट बोलतात किंवा इतर धर्मांचा तिरस्कार करतात, असे निलेश राणेंसारखी मंडळी या राज्याच्या सरकारमध्ये मंत्री होताना हा महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहतोय. आणि एकच प्रश्न महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उठतोय की महाराष्ट्रात हे सध्या काय चालू आहे, हे कुठलं सरकार आहे, हे कोणाचं सरकार आहे? आम्ही जे मतदान केलं, आम्ही जे बटन दाबलं ते बटन या सरकारच्या समर्थनात दाबलेलं नव्हतं. अशा प्रकारची एक निराशेची भावना, नैराश्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या माध्यमातून निर्माण झालेला आहे. जनतेचे प्रश्न कसे सुटणार आहेत, हा या राज्याचा आर्थिक गाडा कशा पद्धतीनं पुढे जाणार आहे, आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज या महाराष्ट्राच्या डोक्यावर होऊन बसलेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या सरकारची जी तिजोरी आहे ही तिजोरी पुरता रिकामी झालेली आहे. आता नव्यानं कर्ज घेऊन राज्याचा कारभार आणि राज्याचा गाडा हाकावा लागणार आहे. राज्याचा जेवढा महसूल एकत्र होतोय तो संपूर्ण महसूल पगार आणि राज्य सरकारनं जाहीर केलेल्या कल्याणकारी योजनांच्यावर वाटण्यावर खर्च होणार आहे. हे सरकार आता विकास कामं कुठून करणार आहे, विकास कामांसाठी पैसा कुठून आणायचा आहे? महाराष्ट्रातल्या चाळीस हजार ठेकेदारांचे बिल, ठेके पैसे देणं बाकी आहे. हे ठेकेदार अत्यंत परेशान आहेत. महाराष्ट्र शासनाकडे वर्ष वर्ष त्यांनी कामं करून सरकारकडे आपलं बिल मागतायत, परंतु त्या ठेकेदारांना सुद्धा देण्यासाठीचा पैसा जो आवश्यक आहे तो राज्याच्या सरकारकडे उपलब्ध नाही. आणि असं असताना हे सरकार महाराष्ट्राच्या कल्याणाच्या गोष्टी करत आहे. आता महाराष्ट्राचं कल्याण किंवा आपण ज्या पद्धतीनं महाराष्ट्र हा देशामध्ये सर्वाधिक श्रीमंत राज्य आणि केंद्र शासनाला सर्वाधिक महसूल देणारं राज्य, औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रमांक एक वर असलेलं राज्य म्हणत होतो, हे महाराष्ट्राचं वैभव आता निश्चितपणे येत्या पाच वर्षामध्ये अत्यंत कमी झालेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. राज्याची ही परिस्थितीच आहे. हे सरकार आता वेगळं काहीच करू शकत नाही, कारण या सरकारने निवडणुकीसाठी निवडणुकीच्या दोन महिन्यात ज्या पद्धतीच्या योजना जाहीर केल्या, ज्या पद्धतीचे निर्णय घेतले, ज्या पद्धतीचे जी आर काढले, ते संपूर्ण जी आर, ते संपूर्ण निर्णय राज्याच्या तिजोरीचा विचार न करता या सरकारने केलेले निर्णय आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या नागरिकांना, सुज्ञ नागरिकांना, टॅक्सपेयर नागरिकांना एक मोठी चिंता लागून राहिलेली आहे की महाराष्ट्राचं नेमकं काय होणार आहे आणि कशा पद्धतीनं आता महाराष्ट्र पुढे जाणार आहे. हे सरकार आणि devendrafadnavis आता थांबायचं नाही अशा पद्धतीचं टॅगलाईन घेऊन पुढे जाण्याची गोष्टी हे सरकार करत आहे. परंतु महाराष्ट्र आता खरंच थांबलेला आहे. महाराष्ट्रातली उत्पादकता या माध्यमातून थांबलेली आहे. लोकांची जी क्रयशक्ती आहे या क्रयशक्तीला या सरकारने त्यांच्या पदरामध्ये हजार दीड हजाराचं माप टाकून पूर्णपणे क्रयशक्तीला उद्ध्वस्त केलंय. हे अत्यंत मोठी आणि भयानक अशी गोष्ट या राज्यामध्ये आहे. राज्यातल्या बेरोजगारीचा जो सर्वात मोठा प्रश्न आहे हा प्रश्न भविष्यामध्ये भेडसावणारा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. आज तारखेला बेरोजगारांची जेवढी संख्या आहे त्याच्या दुप्पट संख्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे. आणि म्हणून बेरोजगारी हा सर्वात महत्व महत्वाचा आणि कळीचा असलेला मुद्दा हे सरकार कशा पद्धतीने सोडवणार आहे. devendrafadnavis कितीही चाणाक्ष असले, कितीही कुशल असले, कितीही विद्वान असले तर शेवटी पैशापुढं त्यांचंही काही चालणार नाही, कारण पैशाचं नाटक करता येत नाही अशा पद्धतीची एक म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. देवेंद्र फडणवीसांच्या समोर आज नव्याने कर्ज घेणे हाच एकमेव पर्याय आहे आणि कर्ज घेऊन हे राज्य तुम्हाला इथे पाच वर्ष चालवावं लागणार आहे, कारण तुमच्या महसुलावर राज्याच्या उत्पन्न उत्पन्नातून या राज्याचा खर्च आणि या राज्याच्या विकासाच्या योजना पार पाडणं या सरकारला अत्यंत कठीण आहे. या सरकारने गेल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये कुठलेही निर्णय घेत असताना राज्याच्या तिजोरीचा विचारच केला नाही किंवा अर्थकारण हे सर्वात महत्त्वाची गोष्ट ज्याकडे आपण बघतो. एखादा व्यक्तीचा संसार आणि कुटुंब असेल त्या त्या कुटुंबाचा करता हे आपल्या कुटुंबाची आर्थिक स्थिती काय आहे त्यावर कशा पद्धतीची वाटचाल करायची हे ठरवित असतो. परंतु कुटुंब कर्त्यानंच तिजोरीत असलेले सगळे पैसे उधळण्याचं ठरवलं किंवा लोकांचं कर्ज घेऊन सण साजरे करण्याचा, उत्सव साजरे करण्याचा निर्णय जर कुटुंब करताना घेतला तर ते कुटुंब फार लवकर उद्ध्वस्त होतं, त्याचं घर सुद्धा शिल्लक राहत नाही. ही परिस्थिती असताना या सरकारने हा सगळा कल्याणकारी योजनांच्या नावावर राज्याच्या तिजोरीतले वर्षाला चाळीस हजार कोटी म्हणजे एक लाख वीस हजार कोटी रुपये अगदी रेवड्या वाटल्यासारखे वाटावे लागणार आहेत. आणि एक लाख वीस हजार कोटी रुपये आपल्या स्वतःच्या उत्पन्नातून वाटण्याची ऐपत आणि स्थिती या सरकारची नाही. त्यामुळे हे संपूर्ण राज्य चिंताग्रस्त आहे. मुळात सगळ्यांना एक पहिला प्रश्न हा आहे की जे सरकार आमच्या पुढे आलेलं आहे, जे मुख्यमंत्री म्हणून आमच्या पुढे आले, जे उपमुख्यमंत्री म्हणून आमच्या पुढे आलेत किंवा मंत्रिमंडळाचे सदस्य म्हणून आमच्या पुढे आलेले आहेत, या सगळ्यांना आम्ही निवडूनच दिलं नव्हतं अशा प्रकारची लोकांची भावना आहे. हे कुठून विजयी झाले, हे कुठून, हे सरकार आलं कुठून, अशा पद्धतीची लोकांची भावना आहे. लोकशाहीमध्ये ज्या जो विजय किंवा लोकशाहीमध्ये ज्या पक्षाला बहुमत मिळतं त्या पक्षाचा नेता हा मुख्यमंत्री पदासाठी बोलवावा लागतो. तशा पद्धतीनं सर्व प्रोसेस कायदेशीररित्या पार पडलं असलं तरी लोकांच्या मनातला जो बेसिक प्रश्न आहे हा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. आणि हा प्रश्न सुटत नसल्यामुळे राज्यातल्या जनतेला या सरकारविषयी, मंत्रिमंडळाविषयी, मुख्यमंत्र्याविषयी, उपमुख्यमंत्र्याविषयी कसल्याही प्रकारचा त्यांच्या जनतेच्या मनामध्ये आनंद वाटत नाही. अनेक जण फोन करून आपली भावना आणि आपली चिंता व्यक्त करतायत आणि महाराष्ट्राचं काय होणार आहे भविष्यामध्ये अशा प्रकारचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. त्यामुळं मंत्रिमंडळाची स्थापना झाली असली, एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतलेली असली किंवा पंचवीस जिल्ह्यातल्या मंत्र्यांनी शपथ घेतलेली असली तर या पंचवीस जिल्ह्यात सुद्धा कसल्याही पद्धतीचा आनंदोत्सव साजरा होताना दिसत नाही. हे सरकारचं, मुख्यमंत्र्यांचं फार मोठं दुर्दैव आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.